डिजिटल अभ्यासक्रम निर्मिती, जिल्हा जळगाव. संकल्पना माननीय श्री कौस्तुभ दिवेगावकर, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव. टेक्नोसेवी टीचर्स प्रस्तुत इयत्ता सातवी, विषय सामान्य विज्ञान, घटक क्रमांक अकरा, पेशीरचना व सूक्ष्मजीव. निर्मिती Sandip Madhukar sonar, Jamner, जिल्हा जळगाव. पेशी, सेल्स. सजीवांचे शरीर ज्या सूक्ष्म घटकांनी बनले आहे त्याला पेशी असे म्हणतात. पेशीमय रचना हे सर्व सजीवांचे प्रमुख लक्षण आहे. पेशी हा सर्व सजीवांचा रचनात्मक व कार्यात्मक असा मूलभूत घटक आहे. सजीवातील संघटन. पेशी, ऊती, इंद्रिय व इंद्रिय संस्था अशा शरीर पातळ्या सजीवांमध्ये असतात. सर्व सजीवांची रचना व कार्य ही पेशीच्या पातळीवर होत असतात. पेशींच्या आधारेच सजीवांच्या जीवनक्रिया घडून येतात. रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञाने इसवी सन सोळाशे पासष्ट मध्ये बुचाच्या झाडाचा पातळ काप घेऊन तो सूक्ष्मदर्शकाखाली पाहिला. त्याला कापामध्ये मधमाशीच्या पोळ्यातील कप्प्यांप्रमाणे रचना दिसून आली. या कप्प्यांना त्याने पेशी हे नाव दिले. सेल म्हणजे कप्पे. लॅटिन भाषेत सेल्युला म्हणजे लहान खोली होय. पेशींचे मोजमाप व निरीक्षण, measurement and observation of cells. Anton Leeuwenhoek यांनी सोळाशे त्र्याहत्तर मध्ये विविध भिंगे एकत्र करून सूक्ष्मदर्शक हे उपकरण तयार केले व जीवाणू, आदिजीव यांच्या जिवंत पेशींचे सर्वप्रथम निरीक्षण केले. पेशी अत्यंत सूक्ष्म असतात. नुसत्या उघड्या डोळ्यांनी त्या आपल्याला दिसत नाही. पेशी निरीक्षणासाठी संयुक्त सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो, ज्यामुळे भिंगामुळे काचपट्टीवरील वस्तू कित्येक पटीने मोठी दिसते. संयुक्त सूक्ष्मदर्शक. पेशीच्या आकारमानाचे मोजमाप मायक्रोमीटर आणि नॅनोमीटर या एककांचा वापर करून केले जाते. एक मिलीमीटर बरोबर एक हजार मायक्रोमीटर, एक मायक्रोमीटर बरोबर शंभर नॅनोमीटर. पेशींचा आकार. सजीवांच्या पेशींच्या आकारात विविधता असते. त्यांचा आकार हा प्रामुख्याने कार्याशी निगडीत असतो. गोलाकार, दंडाकार, स्तंभाकार, सर्पिलाकार, अंडाकृती, आयताकृती अशा विविध आकाराच्या पेशी आढळून येतात. चित्रामध्ये विविध प्रकारच्या पेशी दिसून येत आहेत. तांबड्या पेशी, अंडपेशी, मेदपेशी, अस्थिपेशी, चेतापेशी, शुक्रपेशी.
सजीवांच्या जीवनक्रिया घडून येण्यासाठी पेशींमध्ये विविध घटक अस्तित्वात असतात. या घटकांनाच पेशी अंगके म्हणतात. या अंगकांचा सविस्तर अभ्यास करण्यासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक वापरतात, कारण याच्या साहाय्याने अतिसूक्ष्म घटकाच्या प्रतिमेचे वर्धन होऊन त्याची दोन अब्जपट पर्यंत मोठी प्रतिमा अभ्यासता येते. प्रामुख्याने पेशींचे वनस्पती पेशी व प्राणी पेशी असे दोन प्रमुख प्रकार आहेत. वनस्पती पेशीच्या भोवती स्वतंत्र पेशीभित्तिका असते, त्यामुळे त्यांना विशिष्ट आकार प्राप्त होतो. त्याचप्रमाणे वनस्पती पेशीमध्ये मोठ्या आकाराच्या रिक्तिका आढळतात. या सर्व दृश्य केंद्रकी पेशी आहेत. चित्रामध्ये इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाच्या साहाय्याने दिसणाऱ्या वनस्पती पेशी व प्राणी पेशी दिसत आहे. त्यांचे निरीक्षण करा. पेशीभित्तिका. पेशीभित्तिका हे पेशीचे सर्वात बाहेर असणारे आवरण आहे. पेशीभित्तिका फक्त वनस्पती पेशींमध्येच आढळते. पेशीपटल. पेशीपटल हे एक प्रकारचे पातळ आवरण असून ते अतिशय नाजूक, लवचिक असते व ते प्राणी पेशीचे सर्वात बाहेरचे आवरण असते. पेशीद्रव्य. पेशीमध्ये पेशी केंद्रकाव्यतिरिक्त द्रवरूप भाग असतो, त्याला पेशीद्रव्य म्हणतात. पेशीद्रव्य हे पेशीपटल आणि केंद्रक या दरम्यान असते. पेशींनी विविध अंगके यामध्ये विखुरलेली असतात. पेशी अंगके यामध्ये प्रामुख्याने केंद्रक, आंतरद्रव्य जालिका, गॉल्जी पिंड, लयकारिका, रिक्तिका, तंतुकणिका, लवके यांचा समावेश होतो. वनस्पती पेशींमध्ये हरित लवक असते. चित्रामध्ये प्राणीपेशी व वनस्पती पेशी दिसत आहे. केंद्रक हे पेशीचे सर्वात महत्त्वाचे अंगक आहे. त्याच्या भोवती दुहेरी सच्छिद्र पटल असते. पेशींची सर्व कार्ये केंद्रकच नियंत्रित करते. आंतरद्रव्य जालिका हे एक विस्तृत जाळीदार अंगक आहे. हे रायझोबोमने तयार केलेल्या प्रथिनांमध्ये आवश्यक असे बदल करून त्यांना गॉल्जी पिंडाकडे पाठवण्याचे काम करते. प्रथिनांचे योग्य वितरण करण्याचे काम गॉल्जी पिंडामार्फत होते. तंतुकणिका व लवके हे दुहेरी आवरण असलेली अंगके आहेत.
तंतुकणिका ऊर्जा तयार करतात म्हणून त्यांना पेशींचे ऊर्जा केंद्र असे म्हणतात. वनस्पती पेशीमधील हरितलवके प्रकाश संश्लेषणाचे कार्य करतात. रिक्तिका या पेशीतील टाकाऊ पदार्थ बाहेर टाकण्याचे काम करते. सूक्ष्मजीव, मायक्रो ऑर्गॅनिझम. सूक्ष्मजीव म्हणजे काय? पृथ्वी तलावर असंख्य सजीव आहेत. त्यापैकी जे आपल्याला डोळ्यांनी सहज दिसत नाहीत ते पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो. अशा सजीवांना सूक्ष्मजीव म्हणतात. सूक्ष्मजीवांचा आढळ. आपल्या सभोवती हवा, पाणी, जमीन, अन्नपदार्थ, सांडपाणी, कचरा याबरोबर वनस्पती, प्राणी व मानवी शरीरामध्ये सूक्ष्मजीवांचे अस्तित्व असते. काही सूक्ष्मजीव हे मृत वनस्पती, प्राणी यांच्या अवशेषावर जगतात. सूक्ष्मजीवांचे निरीक्षण व मोजमाप. शंभर मायक्रोमीटरपेक्षा लहान वस्तू आपल्या डोळ्यांना दिसू शकत नाही. त्यामुळे काचपट्ट्या तयार करून सूक्ष्मजीवांचे संयुक्त सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण केले जाते. परंतु एक हजार पटींचे वर्धन अपुरे ठरत असेल तर काही सूक्ष्मजीवांच्या निरीक्षणासाठी मात्र इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शीचा वापर करावा लागतो. चित्रामध्ये इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शी दिसत आहे. काही सूक्ष्मजीवांचे आकार. पॅरामेशियम सुमारे शंभर मायक्रोमीटर, टायफॉइडचा रोगजंतू एक ते तीन मायक्रोमीटर, पोलिओचा विषाणू अठ्ठावीस नॅनोमीटर. काही सूक्ष्मजीवांचा आकार हा शंभर मायक्रोमीटरपेक्षा लहान असतो. सूक्ष्मजीवांचे स्वरूप. अमिबा, पॅरामेशियम, स्पायरोगायरा, युग्लिना असे विविध सूक्ष्मजीव आढळून येतात. चित्रामध्ये विविध प्रकारचे व विविध आकाराचे सूक्ष्मजीव दिसत आहेत. त्यांचे निरीक्षण करा. काही सूक्ष्मजीव जसे पावावर येणारी बुरशी, डबक्यातील शैवालाचे तंतू हे बहुपेशीय सूक्ष्मजीव आहेत. तरी बहुतांश सूक्ष्मजीव हे एकपेशीय आहेत, जसे जीवाणू, विषाणू. सूक्ष्मजीवांच्या पेशीची रचना थोडीशी भिन्न असते. यात फक्त प्रद्रव्य पटल, पेशीद्रव्य व केंद्रक द्रव्य एवढेच घटक आढळतात. म्हणूनच त्यांना आदिकेंद्रकी पेशी असे म्हणतात.
आदिकेंद्रकी पेशी व त्यामध्ये असणारे विविध घटक आकृतीमध्ये दिसत आहेत. सूक्ष्मजीवांची वाढ. सूक्ष्मजीवांची वाढ ही माती, पाणी, कुजणारे पदार्थ या ठिकाणी होते. तसेच पंचवीस ते सत्तावीस अंश सेल्सिअस दरम्यान असलेल्या तापमानामध्ये त्यांची वाढ होते. त्यांचे पोषण विशिष्ट पोषक द्रवांमध्ये होते. उदाहरणार्थ शैवाल, हरितद्रव्य, तसेच ऑक्सिजन. वातावरण, उबट व दमदार वातावरण यामध्ये सूक्ष्मजीवांची वाढ होते. आकार व जीवन प्रक्रियेनुसार सूक्ष्मजीवांचे शैवाल, कवके, आदिजीव, जीवाणू, विषाणू यामध्ये वर्गीकरण केले जाते. उपयुक्त सूक्ष्मजीव. शेण, माती यामध्ये सूक्ष्मजीव अन्न मिळवण्यासाठी कचऱ्याचे विघटन करतात. कडधान्यांच्या रोपट्यांच्या मुळावरील गाठीत तसेच मातीत असणारे काही सूक्ष्मजीव हवेतील नायट्रोजनचे त्याच्या संयुगात रूपांतर करतात. दही, ताक, लोणी, चीज, पनीर व इतर दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती करण्यास काही सूक्ष्मजीव उपयुक्त ठरतात. आपल्या रोजच्या वापरातील अनेक पदार्थ इडली, डोसा, पाव, दही इत्यादी सूक्ष्मजीवांच्या मदतीने बनवले जातात. शरीरातील रोगजंतूंचा नाश करण्यासाठी वापरली जाणारी औषधे, प्रतिजैविके विशिष्ट जातीच्या सूक्ष्मजीवांपासून बनवली जातात. रोगप्रतिकार क्षमता वाढवणारी लस सूक्ष्मजीवांच्या मदतीने तयार करतात. तसेच कातडी कमावणे, गायपातापासून धागे मिळवणे या प्रक्रियेमध्येही सूक्ष्मजीवांचा उपयोग करून घेतला जातो. जैववायू व खत निर्मिती प्रक्रियेत सूक्ष्मजीव उपयुक्त ठरतात. अशाप्रमाणे विविध सूक्ष्मजीव हे आपल्याला उपयुक्त ठरतात. उपद्रवी सूक्ष्मजीव. दूध, मांस नासणे, अन्नावर बुरशी येणे, अन्न दूषित होणे, अन्न विषबाधा यासारख्या गोष्टी काही उपद्रवी सूक्ष्मजीवांमुळे घडून येतात. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी माझे यूट्यूब चॅनल पहा किंवा भेट द्या W W dot Moikhede dot blogspot dot in. धन्यवाद.